मी सुवर्णा कांबळे, इयत्ता 9वी, कै आनंदराव मेघे विद्यालय, बोरगाव मेघे इथली विद्यार्थिनी. सन्माननीय आयोजक, आदरणीय परीक्षकगण, माझे सहकारी वक्ते आणि श्रोतेगण यांना प्रणाम करून आज विषय मांडत आहे शालेय शिक्षणासाठी वाचन संस्कृतीचे महत्त्व. तर मित्रांनो, वाचन म्हणजे काय हो? तर वाचन हा शब्द तयार झाला आहे वचन या शब्दापासून. वचन म्हणजे शपथ, ज्यामध्ये श म्हणजे शतक अर्थातच 100% व पथ म्हणजे मार्ग, म्हणजे 100% यशाकडे नेणारा मार्ग म्हणजे वाचन. वाचनामुळे माणसावर संस्कार पडतात. वाचनामुळे माणूस नम्र बनतो, सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो, मानवबुद्धी सदैव तरुण राहते, नवीन गोष्टी शिकायला मिळतात, शब्द साठा वाढतो. वाचन हा संस्कार, संस्कृती आणि संवर्धनाचा महत्त्वपूर्ण उपाय आहे. थोडक्यात सांगायचे असेल तर वाचन हे माणसाला जन्मभर पुरणारी शिदोरी आहे. आयुष्यातील येणाऱ्या संकटांच्या छाताडावर पाय ठेवून उभे राहण्याची ताकद वाचनातून मिळते. वाचनामुळे जीवनास योग्य दिशा येते, त्यातून धैर्य येते आणि धैर्याविना जगणे म्हणजे सुंदर असा मनुष्य जन्म मिळूनही त्याचे सोने न करता जीवनाचा अपव्यय करणे होय असे मला वाटते. वाचन संस्कृती हे आपल्या सर्वांगीण विकासासाठी फार आवश्यक आहे. शालेय शिक्षणात तर वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वाचन हे आपल्याला ज्ञानी, सक्षम आणि आत्मविश्वासू बनवते. वाचाल तर वाचाल ही म्हण आजच्या घडीला किती समर्पक आहे हे आपण सर्वच जाणतो. परंतु आजच्या तरुण पिढीला याचे महत्त्व कळावे याकरिता आज आपण सर्व इथे भाषणाकरिता व त्यांचे मतपरिवर्तन करण्याकरिता उपस्थित आहोत. वाचन संस्कृती टिकवून धरण्यासाठी आणि प्रत्येक माणसाचे मन सुविचार संपन्न होण्यासाठी वाचनाची आवड मुळातूनच निर्माण होणे गरजेचे आहे. मागील पिढीपेक्षा आजच्या पिढीचे वाचन अगदी अल्प झाले आहे अशी तक्रार सर्व स्तरांतून वाढते आहे. शालेय शिक्षणापासूनच वाचनाचं वेड उत्पन्न होणे ही त्याची पायरी असते, त्याचं मूळ असते आणि असे व्हायचे असेल तर तशी परिस्थिती त्याच्या भोवती निर्माण होणे गरजेचे आहे. शालेय शिक्षणामध्ये गुणवत्तेचं शिक्षण म्हणजे गुण मिळते ते नाही, ज्याच्याने खरंच संस्कार मिळतात. स्वतःला ओळखता येणं आणि जगालाही ओळखता येणं हे शिक्षणातून झालं पाहिजे. शिक्षणामध्ये आपण खरं म्हणजे आयुष्यातील अडचणी, अडथळे आणि अपयशावर मात करायला कधी शिकवतच नाही. सुखासाठी शिकवतो, आसक्तीसाठी शिकवतो.
खरं म्हणजे खरं शिक्षण हे अनासक्त करतं. ते खरं शिक्षण जे आपल्याला मुक्त करतं ते खरं शिक्षण. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की जीवन जगण्याची पद्धत म्हणजे संस्कृती होय आणि वाचनामधून आपण अशा अनेक कला आत्मसात करतो. वाचन हे संस्कार, संस्कृती आणि संवर्धनाचा महत्त्वपूर्ण उपाय आहे. जीवन जगणे ही मोठी गोष्ट नसते. आपण जीवन कोणत्या पद्धतीने जगत असतो ही गोष्ट सर्वात मोठी असते. लोकमान्यांनी तुम्हाला तुमचे व्यक्तिमत्व घडवायचे असेल तर वाचन करा असा संदेश दिला आहे. धावत्या पिढीच्या बरोबरीने धावायचे असेल तर वाचा असा उपदेशही त्यांनी दिला आहे. मित्रांनो, वाचनामुळे आपण स्वतःबरोबर इतरांना किंवा समाजाला सुद्धा घडवून आणू शकतो. आपले ज्ञान इतरांना दिल्याने ते कधीच कमी होत नाही, उलट ते वाचनामुळे आणखी वाढत जाते. आपल्याला आपल्यासमोर असेच फार व्यक्तिमत्व दिसणार, जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले. जर त्यांनी त्या काळी वाचन केले नसते तर कदाचित आज आपल्याला वाचनाचा, शिक्षणाचा आणि आपली संस्कृती जपण्याचा अधिकार किंवा हक्कसुद्धा मिळाला नसता. आणि त्याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपले संविधान. आता एवढे बोलून मी पुढील चार ओळीमध्ये माझ्या शब्दांना विराम देते. अधर्माच्या मनातील जर जळायचा असेल रावण, अधर्माच्या मनातील जळायचा असेल रावण, तर द्या मुलांना तुमच्या संस्काराचे वाचन, तर द्या मुलांना तुमच्या संस्काराचे वाचन. आमच्यासारख्या कळ्यांना फुलण्याची संधी देण्याबाबत मी आयोजकांचे धन्यवाद करते.